नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच मौजे नेवरी मैदानाला सुरुवात होत आहे. विठ्ठल नाना बुतकर यांच्या नियोजनात पळणारा मिलिंद शेठ पाटील कोहोजगाव यांचा भुंगा. भुंगाचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, सध्या पी थ्री लाईव्हवर मैदान हे चालू झालेलं आहे, म्हणजे गट क्रमांक पुकारत आहेत. मैदानाला थोडा उशीर झालेला आहे, कारण की हा जो क्लायमेट आहे, वातावरण थोडा चेंज झालेला आहे. मुंबईमध्ये तर जोरदार पाऊस पडत आहे. तर भावांनो, तिकडे पाऊस नाही ही चांगली गोष्ट आहे, पण पाऊस पडलेलं खूप चांगलं असतं शेतकऱ्यांसाठी. पण आज जे मैदान आहे, आपला बकासूर डॉन देखील तिथे दाखल झालेला आहे. बकासूरचा मी तुम्हाला आधीच पायरा सांगितला होता, वजीर नाईन वन सिक्स. बकार आणि बकासूर आणि वजीर नाईन वन सिक्स ही जोडी शंभर टक्के पळणार आहे मौजे नेवरी मैदानात आजच्या. तर तिकडं आता मैदान थोडं उशिरा चालू होत आहे. मौजे नेवरीचं गट पुकारत आहेत सध्या, लाईव्ह पी थ्री लाईव्हवर चालू आहे. तर भुंगा डॉनचा पैरा कोणासोबत भावांनो? तर भुंगा डॉनचा पैरा असणार आहे जो की मुंबईला नेहमी जोडी पळत आलेली आहे. घाटावर देखील ही जोडी पळाली होती. असाच हा शेवाळे आबांचा पाखऱ्या, शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि भुंगा डॉन ही जोडी आत मौजे नेवरी मैदानात पळणार आहे. गाडी गाडीवर ड्रायव्हर असतील विठ्ठल नाना बुतकर. कालच विठ्ठल नानांनी द्वितीय क्रमांक मिलाव मिळवला. तेजाबाई आणि दिवाणाची चांगल्या रीतीने गाडी पळाली होती. द्वितीय क्रमांक कालच गुलाल घेतला आणि आज देखील विठ्ठल नाना मौजे नेवरी मैदानात भुंगाच्या आणि पाखऱ्याच्या गाडीवर बसणार आहेत. तर आजचं भावांनो क्लायमेट खूप वेगळं आहे. मुंबईला एवढं जोरदार पाऊस पडतोय. मी मुंबई मुंबईमध्येच आहे. तिकडे पाऊस नाही, पण माझं वैयक्तिक मत आहे शेतकऱ्यांसाठी एक पाऊस पडलंच पाहिजे. पण असं आज पाऊस नाही आहे मौजे नेवरी मैदानामध्ये. पण बकासूर आणि वजीरला खूप साऱ्या शुभेच्छा, तसेच भुंगाडॉन आणि पाखऱ्याला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.